नमस्कार, मी मोरेश्वर, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्र विधानसभेचे निकाल लागले, महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळाला देवेंद्र फडणवीस यांच्या रूपाने, 2 उपमुख्यमंत्री मिळाले, तिघांचे शपथविधी झाले. आता तरी सरकार कामाला लागेल, नवीन मंत्रिमंडळ येईल अशी महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. परंतु आता मंत्रिमंडळ विस्ताराला मुहूर्त मिळणं केव्हा मिळतो मुहूर्त, याची लोक वाट पाहत आहेत. 16 डिसेंबर पासून विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन नागपूरला सुरू होत आहे. 16 डिसेंबर, आजची 9 आहे, म्हणजे 7 दिवस आहेत. नागपूरचं अधिवेशन हे महत्वाचं अधिवेशन आहे. पूर्ण विदर्भाचे लोक या अधिवेशनाची वाट पाहत असतात. ते अधिवेशन, नागपूरचं अधिवेशन किती दिवस होईल तो वाद वेगळा आहे. किती आठवडे असणार, एक आठवडा की 2 आठवड्यात अधिवेशन गुंडाळतात, तो प्रॉब्लेम आहेच. कारण आज फडणवीस सरकारची कुठल्याही परिस्थिती म्हणजे कुठलीही तयारी दिसत नाही. नागपूरला हे सरकार आलं तरी सरकारची फजिती होणार आहे. म्हणजे विरोधी बाकांवर फक्त 40-50 लोक असतील, ते तेवढेही आमदार सत्ताधाऱ्यांची फजिती करणार आहेत. कारण या सरकारची कुठलीही तयारी नाही. मंत्रिमंडळ विस्तार म्हणजे नागपूर अधिवेशनाला 7-8 दिवस असताना हे सरकार मंत्रिमंडळ विस्तार अजून करू शकलेलं नाही. त्याला कारणही तशीच आहे. भाजपला हे मंत्रिमंडळ पवित्र मंत्रिमंडळ हवं आहे, पवित्र. भाजप तसाही 16 पक्ष आहे, पण आज त्याच्याकडे सर्वाधिक आमदार आहेत, 132. त्यामुळे भाजपचा आग्रह आहे की कलंकित मंत्री या माझ्या मंत्रिमंडळात नको. देवेंद्र फडणवीस अतिशय आग्रही आहे. म्हणजे आमदारांचे रिपोर्ट कार्ड वगैरे वगैरे मागवले जात आहेत की यांनी काय दिवे लावले, आधी रिपोर्ट कार्ड द्या, प्रगती पुस्तक, आणि ते दिल्लीहून ओके होऊन येणार आहे. त्यामुळे अमित शहा कोणाच्या नावावर लाल फुली मारतात हे काही भरोसा नाही आता.
तिघांचं मंत्रिमंडळ आहे, अजितदादा आहेत, एकनाथ शिंदे आहेत आणि भाजप आहे. कलंकित मंत्र्यांना मंत्रिमंडळात घेणार नाही. म्हणजे तिकडे एकनाथ शिंदे गृह मंत्रालयासाठी अडून बसले, होम मिनिस्ट्री. एकनाथ शिंदेंना होम मिनिस्ट्री पाहिजे, भाजप द्यायला तयार नाही. उलट भाजपने नवा डाव खेळला आहे की बघ माझ्या मंत्रिमंडळात स्वच्छ मंत्री पाहिजे, स्वच्छ चारित्र्याचे मंत्री. आता कुठून मिळणार? सध्या आजच्या राजकारणाच्या बाजारात स्वच्छ मंत्री कुठून मिळणार? म्हणजे तब्बल 5 म्हणजे शिवसेनेचे, शिंदे सेनेचे किमान 5 आमदार जे आहेत, जे आधीच्या मंत्रिमंडळात म्हणजे शिंदेच्या मंत्रिमंडळात होते, त्यांना प्रॉब्लेम आहे. कारण हे मंत्री महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळातही होते. जेव्हा एकनाथ शिंदे महाविकास आघाडीच्या मंत्रिमंडळात होते तेव्हा त्यांच्यावर प्रचंड आरोप झाले होते. तानाजी सावंत यांच्यावर रुग्णवाहिका घोटाळ्याचा आरोप झाला होता, ॲम्ब्युलन्स घोटाळा, तानाजी सावंत. दुसरे अब्दुल सत्तार, त्यांच्यावर TET घोटाळा, तोही प्रचंड गाजला होता. नंतर संजय राठोड आपल्या विदर्भातले, एका तरुणीच्या आत्महत्येप्रकरणी ते अडचणीचे आले, त्यांना अडचणीत आले, प्रचंड वादग्रस्त झाले होते संजय राठोड. खुद्द भाजपने त्यांच्या विरोधात आंदोलन चालवलं होतं. आता त्या संजय राठोडांना मंत्रिमंडळात घ्यायचं का? संजय राठोड म्हणजे एक वजनदार नेता आहे यवतमाळचा, बंजारा वोट बँक आहे त्यांच्या मागे. म्हणजे हे सर्व किचकट प्रश्न आहे. संजय शिरसाट वादग्रस्त विधानं, दीपक केसरकर त्यांच्या आधी त्यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्री होते, त्यांच्याबद्दलही तक्रारी आता मुंबईत आल्या आहेत असे माहिती आहे. त्यामुळे आता भाजपने ही जी अट टाकली आहे की बघ स्वच्छ मंत्री पाहिजेत, पवित्र मंत्री पाहिजेत. त्यामुळे आता आणि हे 5 मंत्री जे किमान 5 मंत्री ज्यांच्या नावानं जे जे वादग्रस्त आहेत, आधी मंत्री होते, त्यांना घेऊ नये असा भाजपचा दबाव आहे. तर एकनाथ शिंदे तो दबाव मान्य करतात का?
आणि त्या बदल्यात स्वतःकडे होम मिनिस्ट्री घेतात का ते पाहण्यासारखं आहे. कारण एकनाथ शिंदेनाही भाजपने सांगितलंय, तुम्हाला होम मिनिस्ट्री मिळणार नाही, नगर विकास खातं देतो तुम्हाला. ते आधीही होतं त्यांच्याकडे, शिंदेकडे, तेच तुम्हाला देऊ असं म्हटलेलं आहे. त्यामुळे एकूणच हे सरकार कुठल्या मुहूर्तावर शपथ घेऊन आलेलं आहे, हा म्हणजे ते पाहण्यासारखं आहे. पंचांग पाहावं लागणार आहे. कोणाला तरी एकाला झुकावी लागेल, एकनाथ शिंदेंना झुकावं लागेल किंवा भाजपला नरम व्हावं लागेल. कारण आता वेळ फार कमी आहे, 6-7 दिवस उरले आहेत. नागपुरात सरकार येण्याआधी सरकारला या देवेंद्र फडणवीसांना आपलं मंत्रिमंडळ जाहीर करावं लागेल. किमान 21 जणांचं हे मंत्रिमंडळ असेल अशी साधारणतः अपेक्षा आहे. तिघांचं मिळून, तिन्ही पक्ष मिळून 21 जणांचं मंत्रिमंडळ. सारं काही सुखरूप झालं तर 21 जण मंत्रिपदाची माळ घेऊन नागपुरात येतील. त्यांना मिळालेल्या आपल्या खात्याबद्दल त्यांना किती माहिती असेल, काय असेल, तो प्रश्न वेगळा आहे. परंतु नागपुरात अधिवेशन घेतल्याचं भाजप रेकॉर्डवर आणू पाहत आहे एवढाच याचा अर्थ आहे. नागपुरात 3 आठवड्याचं अधिवेशन झालं पाहिजे यासाठी भाजप नेहमीच आग्रही राहिला आहे. जेव्हा जेव्हा काँग्रेसचं राज्य होतं तेव्हा अधिवेशन, नागपूरचं अधिवेशन एका आठवड्यात गुंडाळलं जायचं, जास्तीत जास्त 7-8 दिवस. तोच रेकॉर्ड आता भाजप करणार का असं दिसतंय. कारण नागपुरात अधिवेशन चालवणं म्हणजे सरकारची फजिती आहे. तर नागपुरात येताना सरकार कुठल्या तयारीने येते? देवेंद्र फडणवीस आपली चाणक्यगिरी दाखवतात का? आपला मुत्सद्दीगिरीपणा दाखवून शिंदे सेनेला शांत करतात का? शिंदे सेना जर नमली पण हे जे आमदार आहेत ज्यांचा पत्ता कट झाला तर ते आरडाओरडा करणार का? ते शांत बसणार नाहीत. एकूणच राजकारण फार वेगळ्या वळणावर गेलं आहे. EVM घोटाळा हा म्हणजे विरोधकांपुरता आहे, पण आता शिंदे सेनेतलेच आमदार सत्ताधारी बाकावर बसून गोंधळ करतील, लिहून ठेव. त्यामुळे एकूणच नागपूरचं अधिवेशन वादळी होणार आहे. तुम्हाला काय वाटते? कॉमेंट करा. नमस्कार.